अर्णव राजे शिर्के हा ग्लास जसा संपवलाय ना, तसं तुमच्यातलं प्रेम संपवणार आहे मी.
अर्णव सर इतकं छान बोलले माझ्याबद्दल आणि मी अजून त्यांना thanks
बोललेलं असतं तेव्हा मामा आणि अंजलीला तर खूप छान वाटलेलं असतं. दोघंही खूप खुश असतात, सगळेजण टाळ्या वाजू लागतात. कारण इकडे अंजली तर म्हणते की आज या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने अर्णवने त्याच्या मनातलं प्रेम व्यक्त केलेलं आहे ईश्वरीबद्दलचं. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो आणि अर्णवने ईश्वरीचा हात हातात घेतलेला असतो आणि तो तिच्याबद्दल बोलत असतो. त्याचबरोबर समोरच्या व्यक्तीला तो ठणकावून सुद्धा सांगत असतो की तुम्ही चुकताय, तुम्ही ज्या पद्धतीने रिएक्ट करताय ती गोष्ट चुकीची आहे, कारण माझ्या ईश्वरीबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही. इकडे राकेश म्हणत असतो की झालं, आज पुन्हा या लावण्याचा दुसरा डाव फेल झालेला आहे. पॉडकास्ट घेणारा पण शांत होतो आणि तो बोलू लागतो की खरंच सर माफ करा, तुम्ही दोघं जण मेड फॉर इच अदर आहात आणि तुमच्यासारखी जोडी कोणती असू शकत नाही असं म्हणत तो अर्णव ईश्वरीचं कौतुक करत असतो. खरंच तुम्ही ग्रेट आहात. आणि त्याचबरोबर ईश्वरीच्या बाबतीतल्या ज्या गोष्टी अर्णवने सांगितलेल्या असतात त्यामुळे मात्र आता तो गप्पच झालेला असतो, त्याच्या पुढे कोणताच ऑप्शन नसतो. इकडे आकाश, अंजली, त्याचबरोबर मामा खुश झालेले असतात. अर्णवने त्याच्या मनातील मनातील जी गोष्ट व्यक्त केलेली असते त्याच्यामुळे मात्र हे सगळं खूप छान पद्धतीने झालेलं असतं आणि आता मात्र सगळ्यांच्या समोर ही गोष्ट येत असते. आणि त्याचबरोबर ईश्वरीने ज्या पद्धतीने अर्णवसाठी आजपर्यंत जे काही केलेलं आहे ते बोलून अर्णवने दाखवलेलं असतं. आता इंटरव्ह्यू झालेला असतो आणि त्याचबरोबर ईश्वरी रूम मध्ये आलेली असते, परंतु ईश्वरीला ते शब्द तिच्या कानात घुमत असतात, ते म्हणजे की तुम्ही माझी ईश्वरी, माझ्या ईश्वरीबद्दल तुम्ही असं बोलूच कसं शकता, माझ्या ईश्वरीबद्दल बोलण्याचा अधिकारच तुम्हाला नाही. हे सगळे शब्द ईश्वरीच्या कामा कानामध्ये घुमत असतात आणि तिला मात्र खरं तर छान वाटत असतं. आणि त्याचबरोबर तेवढ्यातच अर्णव तिच्या जवळ येतो आणि त्यावेळेस तो तेच म्हणतो की माझी ईश्वरी. आणि खरंच तेव्हा ईश्वरी खूप लाजत असते, तिला मात्र खूप छान वाटत असतं. आणि त्याचबरोबर तिच्या लक्षात येतं की हे सगळं जे काही घडतंय ते भास आहेत. खरं तर अर्णव तिच्या शेजारी आलेला नसतो, पण ईश्वरीला हा सगळा भास झालेला आहे. आणि मग मात्र ईश्वरीला आता तिथे खूप छान वाटत होतं, पण अचानक अर्णव नाहीसा होतो. पुन्हा ईश्वरी त्याच गोष्टीच्या प्रेमात, सर असे कसे म्हणाले, माझी ईश्वरी म्हणजे सरांच्या मनातही असं काहीतरी आहे असा विचार ईश्वरीने इकडे केलेला असतो. आणि ईश्वरी म्हणत असते की खरंच सर मनापासून म्हणालेले आहेत. ही गोष्ट मात्र ईश्वरीला चांगलीच माहिती झालेली असते आणि त्यामुळं ईश्वरीला खूप छान सुद्धा वाटत असतं. ईश्वरी म्हणत असते की नाही, आजपर्यंत ज्या गोष्टी घडलेल्या होत्या त्या वेगळ्या होत्या, पण आज अर्णव सरांनी माझ्याबद्दल जे प्रेम व्यक्त केलेलं आहे ते वेगळं आहे असा विचार ईश्वरीने केलेला असतो. आणि त्याचबरोबर अर्णवचे ते शब्द तिला आठवत असतात. अर्णव सर मला म्हणायचे की तू माझी जबाबदारी आहे, पण नाही, आज अर्णव सरांनी स्पष्टपणे मला सांगितलं की मी त्यांची ईश्वरी आहे. हे शब्द मात्र ईश्वरीला खूप छान वाटत असतात, पण ईश्वरीला भास होतो ह्या गोष्टीचंही तिला वाईट वाटत असतं. म्हणून ईश्वरी मात्र जेव्हा अर्णव तिथे येतो आणि म्हणतो की आता हे काय आहे, तेव्हा ईश्वरीच्या बाबतीत अर्णव तिथे पुन्हा बोलायला सुरुवात करतो.